नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल एक मुंबई पोलीस शिपाई चालक पदासाठी एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख बघू शकता, 20/12/2024 कालची तारीख आहे. या पत्रामध्ये काय दिलेलं आहे बघा. मुंबई पोलीस शिपाई पोलीस भरती 2022 व 23च्या पोलीस शिपाई चालक पदाच्या एकूण 917 पदांपैकी एकूण 1,01,204 महिला, पुरुष व तृतीयपंथी उमेदवारांनी अर्ज सादर केले होते. सदर उमेदवारांपैकी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत प्राप्त ठरलेल्या तसेच वाहन चालवणे कौशल्य चाचणीस 1:15 या प्रमाणात ठरविलेल्या 19,362 उमेदवारांची यादी दिनांक 30/8/2024 व 9/9/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक 27/9/2024 व 21/10/2024च्या कालावधीत वाहन चालवणे कौशल्य चाचणी घेण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे या तारखेमध्ये तुमची ही जी काही वाहन चालवणे कौशल्य चाचणी आहे ती पार पाडलेली होती. पुढे बघा, एकूण हलके वाहन चालवणे त्याचबरोबर जीप प्रकारातील वाहन चालवणे 25 गुण अशा दोन चाचण्या तुम्हाला द्यावे लागतात. त्याचबरोबर 40% गुण मिळवून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ठीक आहे, 50पैकी 40% गुण मिळवून म्हणजेच 20पेक्षा जास्त गुण मिळवून वाहन चालवणे कौशल्य उत्तीर्ण झालेले असून 15,012 उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. म्हणजेच एकूण 15,012 एवढे उमेदवार लेखी परीक्षा देणार आहेत. ठीक आहे, या ठीक आहे बघा, पुढे बघा काय दिलेलं आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या 15,012 उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांनी लेखी परीक्षा वेळापत्रक लवकरच अवगत करण्यात येतील. बघा, अजून वेळापत्रक आलेलं नाही. ठीक आहे, पण बरेच जण म्हणतात की 11 ते 12 जानेवारी या दरम्यान पेपर असण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, त्याचबरोबर जे जे मुलं एक्झामसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांची पूर्णच्या पूर्ण लिस्ट या ठिकाणी आहे. ओके, ज्यांना ही लिस्ट किंवा ही जी PDF पाहिजेत असेल त्यांनी आपले MASTER of Maths बघा, MASTER of Maths या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि त्यावरून ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर या टेलिग्रामची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी लिस्ट बघू शकता आणि परिपत्रक देखील परत वाचू शकता. ठीक आहे, thank you.